जास्त निधी वितरण माननीय श्री निखिल कुमार ओसवाल, मुख्य परिचालन अधिकारी, umed abhiyan, तसेच सर्व जिल्ह्यातील ऑनलाईन पद्धतीने उपस्थित सर्व सन्माननीय सीओ, सन्माननीय सर्व प्रकल्प संचालक, राज्य अभियान व्यवस्थापन कक्षातील आदरणीय
यांनी देखील धनादेशाचा स्वीकार करावा. समुदाय गुंतवणूक निधीचा निधी त्यांना वितरित करण्यात येत आहे रक्षाबंधनच्या निमित्ताने.
गिफ्ट आपण स्वीकार करावं. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते रक्षाबंधनच्या निमित्ताने दिलेल्या भेटीचा स्वीकार उमेद परिवारातील महिला भगिनींकडून होत आहे. यानंतर माननीय नामदार श्री योगेश कदम, राज्यमंत्री महोदय, ग्रामविकास व पंचायत राज यांच्या शुभ हस्ते रत्नागिरी येथून समुदाय निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. खालील प्रभाग संघांना सदर निधी वितरित करण्यात आलेला आहे. संघर्ष महिला प्रभाग संघ हरणे, तालुका दापोली, त्याचप्रमाणे राणी लक्ष्मीबाई महिला प्रभाग संघ जालगाव, तालुका दापोली यांना देखील निधी वितरित करण्यात आलेला आहे. रक्षाबंधन दिनाचे औचित्य साधून आपण दिलेल्या या भेटीला उमेद भगिनीकडून आभार आणि धन्यवाद सर. यानंतर माननीय नामदार श्री जयकुमार गोरे सर यांना मी विनंती करतेय की सर आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
हे सगळं स्क्रीनवर दिसतंय का?
धन्यवाद सर.
स्क्रीन कुठं दिसतंय का?
मी विनंती करतेय माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री महोदय, ग्रामविकास व पंचायत राज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आज राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला मी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना राखी पौर्णिमेच्या मनापासूनच्या शुभेच्छा या निमित्तानं मी सगळ्याच लाडक्या बहिणींना देतो. आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या संकल्पनेतून या देशातल्या महिला भगिनींना सक्षम करण्याचा, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्या महिला भगिनींच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा संकल्प आदरणीय मोदीजींनी केला आणि त्या संकल्पाचा भाग म्हणूनच आपण बघतो की राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण या महिलांच्या सक्षमीकरणाचा ध्यास घेऊन खूप ताकदीनं महिलांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला. आणि त्यातून आपण सगळेजण पाहतोय की उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाची स्थापना करण्यात आली आणि यातून महिलांच्या सक्षमीकरणाच्या चळवळीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. आज आपण सगळेजण पाहतोय की उद्या राखी पौर्णिमा आहे आणि आज सगळ्या महिलां भगिनींच्या बचत गटांना अर्थसहाय्य देण्याचा संकल्प या निमित्तानं राज्यानं केलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचनाही दिलेल्या आहेत. यामध्ये आज जवळजवळ 1965 प्रभाग संघ, त्यामध्ये सुमारे 5000 समूह आणि 5 लक्ष महिलांना आजच्या या निधीचा या ठिकाणी वाटप होणार आहे. जवळजवळ 300 कोटी रुपयांचा समुदाय निधीची गुंतवणूक व फिरता निधीचं वितरण आज या ठिकाणी होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो. खास करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय राज्यमंत्री योगेशजी कदम साहेब, कार्यकारी अधिकारी सन्माननीय निलेश सागरजी, आदरणीय ओसवाल साहेब आणि संबंधित उमेदचे सगळेच अधिकारी, कर्मचारी आणि त्यासोबत उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्याच लाडक्या बहिणी, आपण सगळेजण गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय की या उमेदच्या माध्यमातून सगळ्या महिलांच्या सक्षमीकरणाचा ध्यास आपण सरकारने घेतला आणि त्यातून अनेक बचत गटांना कायम सातत्यानं अर्थसहाय्य करण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. त्यातून अनेक बचत गटांनी स्वतःची नवीन उत्पादनं तयार करून आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे. याचाच एक भाग म्हणून आदरणीय मोदीजींनी जो संकल्प केला की आमच्या महिला भगिनी ह्या देशातल्या सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि तेव्हा त्या महिला आर्थिक सक्षम होत असताना त्या लखपती झाल्या पाहिजेत आणि या सगळ्या लखपती दिदी बनवण्याचा जो संकल्प आदरणीय मोदीजींनी केला होता आणि त्याचाच भाग म्हणून आपण बघतो की आपल्या राज्यानं त्यामध्ये खूप मोठी उंची गाठलेली आहे आणि जवळजवळ 26 लाखाच्या आसपास आपल्या महिला भगिनी आज लखपती दिदी म्हणून आपण सक्षम झालेले आपण सगळेजण पाहतोय. म्हणून या अभियानातून आपल्याला आज जो समुदाय गुंतवणूक निधी मिळतोय त्या निधीच्या माध्यमातून बचत गट सक्षम झाले पाहिजेत. या बचत गटांनी स्वतःचा उद्योग व्यवसाय केला पाहिजे आणि तो उद्योग व्यवसाय करून संपन्नता प्राप्त केली पाहिजे. हा खऱ्या अर्थानं यातून सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळ्या आमच्या भगिनी आहात, त्या सगळ्या भगिनी खूप वेगानं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यासाठी आपण बघतो सातत्यानं या सगळ्या महिला भगिनींच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आपण सगळेजण बघतोय. आणि केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यातून वेगवेगळ्या योजना या महिलांच्या सक्षमीकरणाच्या राबवल्या जातात आणि त्यातून त्याचाच आजचा हा एक भाग आहे. जवळजवळ राज्यामध्ये 6.5 लाख बचत गट स्थापित झालेले आहेत आणि ते ॲक्टिव्ह बचत गट म्हणून काम करतात. जवळजवळ 33,773 ग्रामसंघ आणि आज 1965 प्रभाग संघ अशा ची स्थापना करून महिलांचं एक मजबूत संघटन आज राज्यामध्ये निर्माण झालेलं आपण सगळेजण पाहतोय. ज्या आमच्या महिला भगिनी प्रवाहापासून बाजूला होत्या आणि जेव्हा आपण या महिला भगिनींच्या सक्षमीकरणाचा ध्यास घेतो, जेव्हा महिला या समाजाच्या प्रवाहामध्ये समानतेनं उभ्या राहिल्या पाहिजे असा संकल्प आपण करतो, जेव्हा 50% आरक्षण आपण महिला भगिनींना देतो, तेव्हा तेवढ्याच ताकदीनं ह्या महिला भगिनी या व्यवस्थेमध्ये मजबूतीने उभ्या राहिल्या पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे मी या निमित्तानं माझ्या सगळ्या भगिनींना माझी हीच विनंती राहील की आपण जो निधी शासनाच्या माध्यमातून आपल्या बचत गटांना प्राप्त होतो त्यातून आपण नवनवीन संकल्पना राबवाव्यात, नवनवीन उद्योग व्यवसाय आपल्याला करण्यासाठी यातून प्रेरणा मिळावी हा याचा भाग असतो आणि त्या पद्धतीनं नवनवीन उत्पादनं आपण कशी घेता येतील याही संदर्भात आपण प्रयत्न करावेत. आजपर्यंत आपण खूपच चांगलं काम केलेलं आहे. मला वाटतं देशामध्ये आपल्या उमेद महाराष्ट्राचं काम हे खूपच उच्च दर्जाचं असं काम या निमित्तानं करत असतो आणि त्यामध्ये आपल्या सगळ्याच महिला भगिनी, आमच्या लाडक्या बहिणी यांचं खूप मोठं योगदान आहे. मी आपल्याला शासनावतीने एवढंच सांगेन की सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे. आज आपल्या बचत गटाच्या माध्यमातून किंवा ग्रामसंघाच्या माध्यमातून जे उत्पादित झालेले आपले ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंना जे मार्केटिंगचा विषय आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा आहे, त्या दृष्टीने उमेद कायमच प्रयत्न करत असतं की आपल्या महिला भगिनींच्या ज्या उत्पादनं आहेत त्या उत्पादनांना मार्केट मिळालं पाहिजे. जी साधनं निर्माण करायला लागतात या सगळ्या ती सगळी साधनं निर्माण करायचा प्रयत्न या निमित्तानं आजपर्यंत महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केलेला आहे. तुम्हाला सांगायला आनंद होतो की अलीकडच्या कालखंडामध्ये राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि तेव्हापासून या महिला सक्षमीकरणाला अधिक बळ या निमित्तानं देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि खास करून आपण पाहतो की सरसचा एक जिल्हास्तरीय एक्झिबिशन होत असतात, कधी राज्यस्तरीय होत असतात, त्यातून आपल्या महिला बचत गटांसाठी स्टॉल मिळतात, तिथं त्यासाठी महिलांची उत्पादनं विक्रीसाठी जातात आणि हे वर्षातून 1, 2, 3 वेळा होत असतं. परंतु आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार आता ग्रामविकास खात्यानं निर्णय घेतला आणि आम्ही उमेद मॉल ही एक नवी संकल्पना आज राज्याच्या समोर आणलेली आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 हजार स्क्वेअर फुटाचा भव्य असा मॉल आपण महिला भगिनींच्या उत्पादनांना मार्केट मिळावं, त्यांच्या उत्पादनांना योग्य भाव मिळावा आणि विक्रीचं हक्काचं असं ठिकाण निर्माण व्हावं अशा पद्धतीचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही केला आणि प्रत्येक जिल्ह्याला 20 कोटी रुपये खर्च करून एक आपण नवीन मॉल की ज्या मॉलवर फक्त आमच्या लाडक्या बहिणींचा आणि आमच्या भगिनींचा, खास करून उमेदच्या महिलांचा हक्क असेल आणि हक्काची बाजारपेठ सातत्यानं 12ही महिने उपलब्ध करून देण्याचं काम त्या निमित्तानं होईल. आणि मला खात्री आहे की हा जरी नवीन संकल्प असला, नवीन योजना असली तरी ती योजना यशस्वी होण्यासाठी आम्ही सगळेजण ताकदीने यशस्वी करण्याचा प्रयत्न करतोय आणि यातून महिलांना हक्काची बाजारपेठ या निमित्तानं मिळेल याही संदर्भात आम्हाला खात्री आहे. बाकी आपण बघतो की शेतकरी महिला उत्पादक कंपनी असेल, खास करून उत्पादक गट असतील, या सगळ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना येतात, आपण सगळेजण पाहत आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल, आपण तर सगळ्या महिलांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत असतो उमेदच्या माध्यमातून, तर आपण महिलांनी या नवनवीन जे काय प्रोजेक्ट्स आपल्यासमोर येत आहेत, नवनवीन संकल्पना आपल्यासमोर येत आहेत आणि त्यातून एक सामुदायिक व्यवसाय, सामुदायिक शेती, सामुदायिक काम उभं करून एक आपल्याला व्यावसायिक स्वरूप या निमित्तानं देता येईल, यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य केंद्र सरकारच्या माध्यमातून उभं आपल्याला मिळतंय. आणि मला वाटतं आपण त्या पद्धतीचा जर प्रयत्न केला आणि आपण तशा पद्धतीचे ॲक्टिव्ह ग्रामसंघ, प्रभाग संघ आपण तयार केले तर त्यातून खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला उद्योग व्यवसाय करता येईल. आता जे बचत गट छोट्या छोट्या प्रमाणावर जे उत्पादन करतात त्याच्या पुढं जाऊन आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणखीन मोठे व्यवसाय उभे करता येतील आणि त्यातून महिलांचं सक्षमीकरण वेगाने होईल. म्हणून त्याही संदर्भात आपल्याला लवकरच सगळेच मार्गदर्शन आपल्याला मिळेल आणि आम्ही जो संकल्प घेऊन पुढे चाललोय त्यामध्ये आपण सगळेजण साथ द्याल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करेन. मला वाटतंय राखी पौर्णिमेचा पूर्वसंध्या आहे आणि आदरणीय देवेंद्रजींनी आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्यासाठी हा समुदाय गुंतवणूक निधी जो आहे तो आपल्या सगळ्यांसाठी पाठवलेला आहे. त्यामुळे या निमित्तानं राखीच्या सगळ्यांना शुभेच्छा या निमित्तानं मी देईन आणि आपण सगळे मिळून आमच्या सगळ्या ज्या बहिणी आहेत, ज्या आर्थिक सक्षम होण्याची आवश्यकता आहे, गरिबी निर्मूलनाची आवश्यकता आहे, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळे मिळून काम करू आणि आम्ही सगळेजण खास करून महाराष्ट्र सरकार, आदरणीय मुख्यमंत्री आणि केंद्र सरकार, आदरणीय पंतप्रधान हे सगळे आपल्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला ज्या ज्या ठिकाणी सहाय्य लागेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या गोष्टीची आवश्यकता भासेल त्या सगळ्या व्यवस्था उभ्या करून हे सरकार आपल्याला देईल, एवढं या निमित्ताने मी आश्वस्त आपल्याला करतो. माझे सगळे सहकारी आहेत, खास करून राज्यमंत्री योगेशजी कदम साहेब असतील, या अभियानाचे कार्यकारी अधिकारी सन्माननीय निलेश सागरजी असतील, ओसवालजी असतील, या राज्यातले सगळेच CO असतील, PD असतील किंवा BDOs असतील किंवा या उमेद व्यवस्थेमध्ये काम करणारे सगळे अधिकारी कर्मचारी असतील, यांचा मी मनापासून त्यांना धन्यवाद देईन. कारण आपण प्रचंड मेहनत घेता, कष्ट घेता आणि ही व्यवस्था महिलांच्या पाठीशी उभं करण्यासाठी आपण कायम काम करत असता, म्हणून आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आणि आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. आणि त्याचसोबत आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या महिला भगिनी या कार्यक्रमाला जोडलेल्या आहेत आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्या सगळ्या महिला भगिनींना, त्याच्याही पलीकडे जाऊन या राज्यातल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना उद्याच्या रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देईन आणि सरकार आपल्या पाठीशी कायम राहील अशा पद्धतीने आश्वस्त करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी थांबेन.
धन्यवाद सर. यानंतर धन्यवाद सर. आपल्या शुभहस्ते आयोजित या निधी वितरण सोहळ्यानिमित्त आपण सातारा जिल्ह्यातील प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 5 प्रभाग संघांना निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने रत्नागिरी जिल्ह्यातून माननीय नामदार श्री योगेश कदम या राज्यमंत्री महोदय, ग्रामविकास व पंचायत राज यांच्या शुभहस्ते देखील संघर्ष महिला प्रभाग संघ हरणे आणि राणी लक्ष्मीबाई महिला प्रभाग संघ जालगाव यांना सदरचा निधी वितरित करण्यात येणार आहे. आजच्या या आयोजित कार्यक्रमाच्या शेवटी मी विनंती करते माननीय श्री निखिल कुमार ओसवाल सर यांना की आपण उमेद अभियानातील या ऑनलाईन निधी वितरण सोहळ्याची सांगता मान्यवरांच्या आभार प्रदर्शनाने करावी.
धन्यवाद मॅडम. आभार प्रदर्शनाच्या या गोड निमित्ताने मी आपल्याला इथं आवर्जून सांगू इच्छितो की यापूर्वी उमेद अभियानाच्या माध्यमातून हा जो समुदाय गुंतवणूक निधी आहे हा जवळपास 2500 कोटीचा निधी वितरित करण्यात आला होता. परंतु आता आपण पहिल्याच टप्प्यामध्ये म्हणजे वर्षाचा अजून पहिलाच क्वार्टर सुरू आहे आणि त्या टप्प्यामध्येच आपण 300 पेक्षा जास्त कोटीचा निधी वितरित करतो आहोत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये यापेक्षा जास्त निधी वितरित होणार आहे, ज्याची अमाऊंट खूप चांगली असेल. तर यासाठी मान्य मंत्री महोदय, मान्य राज्यमंत्री महोदय हे सतत आग्रही असतात आणि जास्तीत जास्त निधी आपल्या बचत गटांपर्यंत किंवा आपल्या सर्व CBOs पर्यंत पोहोचावा यासाठी ते प्रयत्नरत असतात. सतत त्यांचा पाठपुरावठा केंद्र सरकारकडे सुरू असतो आणि राज्य सरकार पण मोठ्या प्रमाणात यामध्ये योगदान देत आहे. तर हे या निमित्तानं मी इथं आवर्जून नमूद करतो. तसेच मान्य मंत्री महोदय सतत नवीन नवीन कल्पना राबवून हा जो निधी वितरित करतोय त्याचा अतिशय चांगला असा ऑप्टिमम असा उपयोग व्हावा आणि या योजनेची उंची वाढावी, या योजनेतून खूप चांगल्या पद्धतीनं काहीतरी माता भगिनींच्या कल्याणासाठी, त्यांच्या सक्षमीकरणासाठी त्याचा सदुपयोग व्हावा हा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यासाठी ते नवीन नवीन कल्पना राबवत आहेत, आपल्याला प्रेरणा देत आहेत, आपल्याला सतत मार्गदर्शन करतायत. तर सर, आम्ही या निमित्तानं आपलं या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला तसंच सतत आपलं म्हणजे मार्गदर्शन करत आहात त्यासाठी मी आपलं मनापासून आभार मानतो.
तसेच माननीय योगेश कदम साहेब देखील, राज्यमंत्री महोदय देखील आपल्याला सतत या संदर्भात मार्गदर्शन करतायत, आग्रही आहेत की जास्तीत जास्त या निधीचा सदवापर व्हावा. हा निधी जो आहे तो निधी ज्या कामासाठी आपण देतोय त्या कामासाठी तो वापरला जातोय का हे मॉनिटर करावं. अशा पद्धतीनं आपल्याला सतत मार्गदर्शन मिळतंय आणि आपल्यावरती एक विशेष जबाबदारी ते सोपवत आहेत की आपण यापेक्षा चांगलं, यापूर्वी आपण जे काम केलं यापेक्षाही चांगलं काम करून दाखवूया. तर त्यानिमित्तानं मी माननीय राज्यमंत्री महोदय कदम साहेब यांचा देखील आभार मानतो. तसेच आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारे एकनाथ माननीय प्रधान सचिव महोदय एकनाथ ढवले सर, माननीय सीओ साहेब सागर सर यांचे मी आभार मानतो. तसेच जिल्हाभरातून उपस्थित असलेले, ऑनलाईन उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व स्वयंसहायता गटातील सर्व महिला भगिनी यांचा देखील मी मनापासून आभार मानतो. तसेच माध्यम प्रतिनिधी देखील आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत ऑनलाईन माध्यमातून, त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच ज्या ज्या यंत्रणांनी यामध्ये सहभाग घेतला या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये, आपल्या कार्यक्रमामध्ये, मी आपल्या त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माननीय मंत्री महोदयांच्या पूर्वपरंपरेनं हा कार्यक्रमाचा संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद. उपस्थित मान्यवरांचे आणि सर्व उपस्थितांचे धन्यवाद मानते आणि हा कार्यक्रम संपला असा जाहीर करते. धन्यवाद.